गडचिरोली जिल्ह्यातून पहिला येण्याचा मान पटकावणारी शरयू विलास ढोरे हिचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. शरयू विलास ढोरे हिला 92% मिळाले आहेत. शरयू हिने आपल्या यशाचे श्रेय महात्मा गांधी शाळा व ज्युनियर सायन्स कॉलेज येथील शिक्षक तसेच आपल्या पालकांच्या मोलाच्या मार्गदर्शनाला दिले आहे. मुलाखतीदरम्यान तिने आपल्या पुढील शिक्षणाविषयी सांगताना जेनेटिक इंजिनिअरिंग किंवा MSc ॲग्रीवरून बायोटेक्नॉलॉजी या क्षेत्रात करिअर करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तिचा आत्मविश्वास व स्पष्ट विचारशक्तीचे कौतुक करण्यात येत आहे. शरयूच्या यशामागे कष्ट, चिकाटी आणि योग्य मार्गदर्शन याचे उत्तम उदाहरण पाहायला मिळते.
माझे नाव शरयू विलास ढोरे आहे. मी इयत्ता 12वीमध्ये 24-25च्या सत्रामध्ये होते. माझं जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आलेला आहे 92 टक्क्यांनी. मला खूप आनंद झालेला आहे, कारण की मलाही वाटलं नव्हतं की मला एवढे मार्क्स मिळतील. तसेच मी याचे श्रेय माझ्या आईवडिलांना, माझ्या शिक्षक वर्गांना देऊ इच्छिते. तसेच माझ्या आजूबाजूच्या पीपल्सला पण देऊ इच्छिते. तसेच सर्वांचे खूप खूप आभार मला एवढं अभिनंदन करायसाठी. धन्यवाद.